कल्पना ही सर्व यश आणि प्रत्येक गोष्टीची सुरुवात आहे. प्रत्येक यशस्वी व्यक्ती, प्रत्येक स्वप्न, प्रत्येक ध्येय, प्रत्येक विजेता, प्रत्येक पुस्तक, प्रत्येक चित्रपट हे सगळं लहानशा कल्पनेतूनच सुरू झालं. त्यांनी काहीतरी कल्पना केली आणि ती प्रत्यक्षात आणली. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणाले होते, कल्पना म्हणजे सर्व काही. ती म्हणजे आयुष्यात येणाऱ्या आकर्षणाचा पूर्वावलोकन आहे. आता याचा विचार करा, तुमच्यातले किती जण मान्य करतात की कल्पना म्हणजे सर्व काही आहे? मी हे मानतो, कारण या जगात तुम्ही जे काही पाहता ते कुणाच्या तरी कल्पनेतूनच आले आहे. जे आता सिद्ध झाले आहे ते कधीकाळी फक्त कल्पनेतच होतं. जे आता साध्य झालं आहे ते कधीकाळी फक्त कल्पनेतच होतं. जे तुम्ही आता वापरत आहात ते कधीकाळी कुणाच्या तरी फक्त कल्पनेत होतं. टीव्ही, स्मार्टफोन, विमान, कार. विमान ही राईट बंधूंची कल्पना होती. कार ही कार्ल बेन्झ यांची कल्पना होती. ॲपल ही स्टीव्ह जॉब्स यांची कल्पना होती. तुम्ही या जगात जे काही पाहता किंवा वापरता ते सगळं कधीकाळी कुणाच्या तरी कल्पनेत होतं. वस्तुस्थिती अशी आहे की त्या सर्वांना टीकेच्या लढाईचा सामना करावा लागला. त्यांना सगळ्यांना टीकेचा सामना करावा लागला. का? कारण त्या काळात ते खरं नव्हतं. ते फक्त एक कल्पना होती. जेव्हा ते त्यांच्या स्वप्नांबद्दल बोलायचे तेव्हा लोकांनी त्यांच्यावर हसले असणार, कारण लोकांसाठी ते अशक्य गोष्ट होती. ते फक्त एक कल्पना होती. कल्पनेत खूप मोठी ताकद असते आणि प्रत्येकजण ती ओळखू शकत नाही. आणि जे लोक त्यांच्या कल्पनेवर विश्वास ठेवत नाही ते खरंतर मूर्ख आणि भित्रे असतात, कारण फक्त यशस्वी लोकच त्यांच्या कल्पनेवर विश्वास ठेवतात. बहुतांश लोकांना त्यांच्या कल्पनेवर खरंतर विश्वासच नसतो. जोसेफ मर्फी यांनी त्यांच्या The Power of Subconscious Mind पुस्तकात म्हटले आहे, आपली कल्पना जितकी मजबूत तितकं आपलं मनही मजबूत असतं आणि हीच कल्पना तुम्हाला यशाच्या मार्गावर घेऊन जाईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कल्पना केलेल्या गोष्टीसाठीची तळमळ थांबवू नका. ही जे काही कल्पना करता ते खरंच वास्तव होऊ शकतं. त्या गोष्टी प्रत्यक्षात आणू शकता. जे पाहता, विचार करता, स्वप्न पाहता ते खरंतर वास्तव असतं. जे पाहता ते साध्य करू शकता. तुम्ही जे काही इच्छिता ते सगळं मिळवू शकता, पण त्यावर विश्वास ठेवला तरच. समजा तुम्हाला बॉक्सर किंवा डॉक्टर व्हायचं आहे, कदाचित नोकरी मिळवायची आहे, पण ती आत्ता नाही. ती सध्या तुमच्या कल्पनेत आहे. तुम्ही मनात सतत म्हणत राहता, मी बॉक्सर होईन, मी डॉक्टर होईन.
तुम्ही अजून बॉक्सर नाही, तुम्ही बॉक्सर व्हाल. ही तुमची कल्पना आहे, पण ती गोष्ट प्रत्यक्षात आणायची असेल तर तुम्हाला तुमच्या कल्पनेवर विश्वास ठेवावा लागेल. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला हवा की मी हे करू शकतो, मी हे घडवून आणू शकतो. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या कल्पनेवर विश्वास ठेवता तेव्हा तुमच्या हृदयात एक शक्ती जागृत होते, तुमच्या आत एक शक्ती निर्माण होऊ लागते आणि हीच शक्ती तुम्हाला अनंत अमर्याद शक्यता दाखवते. त्या कल्पनेला वास्तवात बदलण्यासाठी तुम्हाला ती कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी ती साध्य करण्याचे मार्ग दिसू लागतील. जर तुम्ही आत्ताच कल्पना सुरुवात केली की तुम्हाला काय साध्य करायचं आहे, तर ही कल्पना तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कोणता मार्ग घ्यावा हे दाखवू लागेल. यासाठी ठामपणा आणि मेहनत लागते. लोक तुम्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा. काही जण म्हणतील की तू आत्ता स्वप्नरंजन करतो आहेस, पण जेव्हा तू तुझं सुरू केलेलं साध्य करशील तेव्हाच हेच लोक तुझ्यासारखं व्हायचं स्वप्न पाहू लागतील. तुमची ध्येय मोठी ठेवा आणि अधिकाधिक कल्पना करा. सर्जनशील बना, कल्पक बना. मोहम्मद अली म्हणाले होते, ज्याच्याकडे कल्पनाशक्ती नाही त्याला पंखच नाही. माणसाची सर्वात मोठी शक्ती म्हणजे त्याची कल्पनाशक्ती. कल्पनाशक्तीशिवाय तुम्ही कुठेही पोहोचू शकत नाही, काहीच साध्य करू शकत नाही. ज्यांच्याकडे मोठी कल्पनाशक्ती आहे ते जग बदलतात. सर न्यूटनला गुरुत्वाकर्षणाचा विचार फक्त सफरचंद डोक्यावर पडल्यानेच आला नाही. त्याऐवजी त्यांनी कल्पना करायला सुरुवात केली की ते खालीच का आलं आणि वर का गेलं नाही. कल्पनाशक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात एक मोठं साधन आणि मूल्य आहे. ही फक्त निष्क्रिय स्वप्नरंजनापेक्षा खूप जास्त आहे. आपल्यापैकी प्रत्येकजण जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी आपल्या बहुतेक दैनंदिन व्यवहारांमध्ये ती वापरतो. आपण पार्टी, सहल, आपलं काम किंवा एखादी बैठक यांची योजना करताना आपली कल्पनाशक्ती वापरतो. आपण आधीच सर्व काही मनातल्या मनात कल्पना करतो. आपण पार्टीचा आनंद कसा घेऊ, कसा, कोणता पदार्थ आपण खाऊ. आपण एखाद्या घटनेचं वर्णन करताना, एखाद्या विशिष्ट रस्त्यावर कसं जायचं हे समजावून सांगताना, कथा लिहिताना किंवा सांगताना, केक बनवताना देखील हीच कल्पनाशक्ती वापरतो. पण जेव्हा आपल्या सर्वात मोठ्या स्वप्नांची गोष्ट येते तेव्हा आपण मागे का हटतो? आपण घाबरता का? तुम्ही लोकांबद्दल का विचार करता? तुम्ही पुन्हा पुन्हा त्याची कल्पना करण्याचं, ते खरं करण्याचं किंवा त्यावर काम करण्याचं धाडस का दाखवत नाही? सर्व शास्त्रज्ञ, डॉक्टर, खेळाडू, अभिनेते, विद्यार्थी किंवा जग बदलणारे आणि बदलण्याचा प्रयत्न करणारे कोणतेही शक्तिशाली लोक, हे सगळं एका छोट्याशा कल्पनेपासून सुरू झालं, आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याच्या धाडसापासून.
त्यांनी कल्पनाशक्तीवर विश्वास ठेवला. तुमच्या कल्पनाशक्तीवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही कल्पनांवर विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला ध्येय सापडतं आणि जेव्हा ध्येय सापडतं तेव्हा शक्यता पाहायला लागता आणि कल्पनाशक्ती यशाकडे घेऊन जाईल. लक्षात ठेवा, हे फक्त तुम्हालाच साध्य करायचं आहे. तुम्हालाच विश्वास ठेवावा लागेल. लोक तुमच्या स्वप्नांवर आणि तुमच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, कोणीही तुम्हाला पाठिंबा देणार नाही. जे के रोलिंग यांनी म्हटलं आहे, आपल्या जगाला बदलण्यासाठी आपल्याला जादूची गरज नाही. आपल्याकडे लागणारी सर्व शक्ती आधीच आपल्या आत आहे. फक्त एका पर्यायापुरते स्वतःला मर्यादित ठेवू नका. जगासमोर स्वतःला उघडा ठेवा आणि अधिक कल्पना करण्याचा प्रयत्न करा. जितकी जास्त तुम्ही कल्पना करता तितकं मन मजबूत होतं आणि तुम्ही तुमचे विचार अधिक चांगल्या प्रकारे नियंत्रित करू शकता. कल्पनाशक्तीची ताकद ही नवकल्पनांची गुरुकिल्ली आहे. कल्पनाशक्तीची ताकद ही जगात काहीही साध्य करण्याची गुरुकिल्ली आहे.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल तर पटकन या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच घंटीचं चित्र दाबून नोटिफिकेशन्स पण चालू करा, म्हणजे आमची नवीन गोष्ट आली की तुम्हाला लगेच कळेल. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन मजेदार गोष्टीसोबत. तोपर्यंत टाटा.